तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. आजची कथा गर्भाची वाट हरवलेला बाळकृष्ण. डोळ्यातलं पाणी आज काही थांबेच ना. कितीही पुसलं तरी ते सतत ओघळतच. तिला वाटलं जाऊ दे, आज त्याच्याकडं बघून इतकं रडू येत आहे आपल्याला, त्याला कारणही त्याचं हे रुपडंच आपल्या कुशीत अजूनही आलेलं नाही. तुझ्या स्त्रीत्वाचा सर्वोच्च आनंदी क्षण म्हणजे या बाळकृष्णासारखं लेकरू तुझ्या कुशीत असेल असं म्हणणारी आजी माहेरी गेलं की आजही विचारते, पावला का गं बाळकृष्ण? आणि आपलं उत्तर ठरलेलं, तू लग्नात दिलेला बाळकृष्ण आंधळाच आहे. आज 12 वर्ष झाली लग्नाला, म्हणजे आजचं एक तप झालं. पण त्याला माझ्या गर्भाशयाची वाटच सापडेना गं. हताश होऊन आजी म्हणायची, असं नको म्हणू गं, आंधळा कसा असेल तो, तुला वाट पाहायला लावणार असेल कदाचित. ती खोटं उदास हसायची, कारण तिला आई होण्याची ओढ होतीच, पण तो क्षण आयुष्यात येत नाही म्हणून तिला डिवचणारे खूप होते. काय या वेळेसही तांब्या पालथाच का, असं वाकडं तोंड करून सासूबाई बोलल्या की तिला खूप मोठा अपराध केल्यासारखं वाटायचं. कुठल्या कार्यक्रमात बरोबरीच्या मैत्रिणी लेकरं घेऊन मिरवताना दिसल्या की ही उगाच आपलं तोंड लपवायची. तरी गर्दीत कोणीतरी म्हणायचंच, आता बस झालं की मोकळं राहणं, जरा जबाबदाऱ्या घ्या. सासरे बुवा मध्येच म्हणायचे, आणखीन किती दिवस दुसऱ्यांची नातवंड फिरवायची आम्ही. फक्त सासरेच नाही तर शेजारी पाजारी, मैत्रिणी, बहिणी सगळ्या जणी येता जाता सल्ले देत होत्या. आईसुद्धा माहेरी गेलं की म्हणायची, लवकर लाव बाई नंबर, मी थकत चालले, पुढं माझ्याच्यानं झालं पाहिजे बाळंतपण. तेव्हा एकटी आजी तिच्या बाजूने बोलायची, तिच्या काय हातात आहे, बाळकृष्णाला जेव्हा जसं यायचं तसं येईल, उगाच बोलू नका तिला. मग मऊ लुगड्यानं आजी तिचे डोळे पुसायची आणि बाळकृष्णाला हात जोडून म्हणायची, होऊ दे रे आई तिला, भेटू दे आयुष्यातल्या आनंदाला. डॉक्टरांचे उंबरठे झिजवून झाले होते. गोळ्या, औषधं, इंजेक्शनं, शरीराची चाळण झाली होती. पण आता परवा आलेले रिपोर्ट पाहून तर ते दोघे उदास झाले. आजपर्यंत कोणी सांगितलं नव्हतं, पण यावेळी डॉक्टरांनी जरा स्पष्टच सांगून दिलं, तुम्ही व्यर्थ वेळ घालवत आहात. नेमका कृष्ण जन्मदिवस होता त्या दिवशी. ती दरवर्षी मोठ्या आशेने लग्नात दिलेला बाळकृष्ण सुंदर सजवून त्याचा सोहळा करायची. आजही त्याला सजवायला तिने घेतलं, पण दरवेळेस कदाचित त्याहीपेक्षा आर्त हाक यावेळी होती, ये ना रे माझ्या जीवनात.
मला मातृत्व जगायचं आहे, असं मन प्रार्थना करत होतं आणि डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. तितक्यात तो आला आणि त्या अश्रूंना टिपत तो म्हणाला, पुढच्या कृष्ण जन्माला तुझ्या कुशीत खरंच बाळकृष्ण असेल, कारण मी आत्ताच अनाथाश्रमात जाऊन दत्तक मुलं याविषयी चौकशी आणि नोंदणी करून आलोय. आपल्या मुलाचे पालक तर कोणी होतं ग, पण अनाथ मुलाचे पालक होता येणं हे खरं पालकत्व नाही का? तिला हसावं की रडावं हेच कळेना. पण मूर्तीतला बाळकृष्ण हसून तिला आजीच्या वाक्याची आठवण करून देत होता. बाळकृष्ण आंधळा नाही, तो कोणत्याही रूपाने येईल तुझ्याकडे. पुढच्या गोकुळाष्टमीला आजी त्या परतुंडाची नजर काढून थकत नव्हती. गर्भाचा रस्ता हरवलेल्या बाळकृष्णाने तिच्या घरचं गोकुळ बनवून टाकलं होतं. श्री स्वामी समर्थ.